संपूर्ण शहरामध्ये अशाच प्रकारची स्थिती आहे. जवळपास 120 mmच्या पुढं पाऊस पडलेला आहे आणि हा ढगस फुटी सदृश्य पाऊस आहे. त्यामुळं प्रचंड ताण हा पूर्ण यंत्रणेवर या ठिकाणी आलेला आहे. आम्ही सकाळी 4पासून तर 11ला पावसाला सुरुवात झाली आणि 2च्या नंतर ही परिस्थिती बदलायला सुरुवात झाली. आम्ही सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आम्ही हनुमानघाटमध्ये 16 लोकांना रेस्क्यू केलं. खरं तर काही जनावरं वाहून गेले, जनावराला वाचू शकलं नाही, परंतु माणसाला आम्ही वाचू शकलो. रामेश्वर काळे सारवडीचा हा दुतर्फा फसला होता पाण्यामध्ये, त्यालाही आम्ही बोट टाकून त्याला काढून घेतलं. म्हणजे संपूर्ण भागामध्ये आम्ही काम करतोय. माननीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय RDC, आम्ही सर्व मिळून या ठिकाणी लक्ष ठेवूनच. मी माननीय शिंदे साहेबांशी आत्ता बोललो. NDRFची टीमसुद्धा त्यांनी पाठवलेली आहे, ती टीम आपल्याकडे आलेली आहे आणि त्यामुळं तातडीनं सर्व मदत या ठिकाणी पोहोचवलं लोकांना.